नमस्कार. सीमा रमा अक्षयला समजावून अक्षयच्या मनातील रमाविषयीचे गैरसमज दूर केल्यानंतर अक्षयला म्हणते, अक्षय खरं तर तुझंच चुकलं. अक्षय, तू तुझ्या प्रेमावरती विश्वास ठेवायला पाहिजे होतास, पण तू मात्र कोणावरती विश्वास ठेवलास? तुझ्या त्या नाटकी कारस्थानी आत्यावरती. अरे तुला तुझी रमा माहिती नव्हती का? ती तुझ्यासाठी काही करू शकत होती. त्या रेवाशी ती झगडली आणि ती तुला अशी एकटं सोडून येईल? अक्षय, जेव्हा तुला तुझी जेव्हा रमाला गरज होती ना तेव्हा तू तिच्यासोबत नव्हतास. आणि अक्षय, मला याच गोष्टीचं वाईट वाटतं. का असं वागलास तू अक्षय, का? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, प्लीज प्लीज मला माफ कर, माझं चुकलं आई, मला स्वतःला लाज वाटते. रमा खरंच मी तुझी हात जोडून माफी मागतो. तेव्हा लगेच रमा अक्षयचे हात धरते आणि रमा अक्षयला बोलते, अहो असं काय करताय तुम्ही? तुमची काहीच चूक नाही, तुम्ही कसली माझी माफी मागताय? अहो मी तर तुम्हाला समजवायला येत होते, तुम्हाला मला सगळं सत्य सांगायचं होतं, पण मी कुठेतरी कमी पडले. कारण त्या इरावतीने असं काही जाळं टाकलं होतं की त्या जाळ्यातून बाहेर कसं पडायचं तेच मला कळत नव्हतं. पण या गोष्टीचा आनंद मला होता की आपली मुलगी तुमच्याजवळ होती. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, रमा रमा खरंच सॉरी, मी तुझ्याबद्दल किती गैरसमज करून घेतले होते. तेव्हा लगेच रमा बोलते, जाऊ देत ना, आता त्या गोष्टीचा विचारच कशाला करायचा. तेव्हा मात्र लगेच रमा बोलते, अक्षय एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी त्या इरावतीमुळे आपल्या मुकादमांची ही अवस्था झाली आणि या सर्व गोष्टींमध्ये तुमची ती पार्वती आजी आणि शशिकांत मुकादम सुद्धा सामील आहेत. हे ऐकल्यानंतर अक्षय बोलतो, काय म्हणजे पार्वती आजीला हे सर्व माहिती होतं? तेव्हा रमा बोलते, हो अक्षय, पार्वती आजीला हे सर्व माहिती होतं आणि मी तिला हे सर्व समजावून सांगण्याचा प्रयत्न सुद्धा केला, पण पार्वती आजीने मात्र माझ्याकडे दुर्लक्ष केलं. तिला जरासुद्धा वाटलं नाही की रमाने या घरासाठी काय केलंय. मला खरं तर याच गोष्टीचं वाईट वाटलं. तेव्हा सीमा बोलते, रमा या वेळेला मात्र तू काळजी करू नकोस, या वेळेला मी एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला अक्षय बोलतो, रमा चल आपल्याला निघायला पाहिजे. तेव्हा लगेच तिथे आरोही आलेली असते आणि आरोही मोठ्याने बोलते, बाबा आपण निघायचं, आपण इथे राहूया ना, मला पाचगणी आवडतंय आणि मला असं वाटतंय की माझी आई मला इथेच मिळणार आहे. तेव्हा सीमा बोलते, आरोही बाळा तुझी आई तुझ्या जवळच आहे, तू काळजी करू नकोस, आज तुझ्या तुझ्या आईजवळ तुझी ओळख करून देणार आहोत. तेव्हा अक्षय आरोहीजवळ जातो आणि आरोहीला बोलतो, आरोही तुला तुझ्या आईला भेटायचं आहे ना? आरोही खरं खरं सांग, मी तुला तुझ्या आईलाच भेटवणार आहे. तेव्हा आरोही बोलते, कुठे आहे माझी आई? तेव्हा अक्षय रमाकडे बोट दाखवतो तेव्हा लगेच रमाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि रमा आरोहीच्या जवळ येऊन तिला मिठीत घेते. तेव्हा मात्र त्या दोघींना एकत्र बघून अक्षयला खूपच आनंद होतो. अक्षय मोठ्याने बोलतो, आज खऱ्या अर्थाने माझं कुटुंब एकत्र झालं. तेव्हा सीमा बोलते, मला सुद्धा अक्षय आज खूप बरं वाटतंय, एवढा आनंद झालाय की मी सांगू शकत नाही अक्षय. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आई तू काळजी करू नकोस, आता कोणत्याच गोष्टीची तुला काळजी करायची गरज नाही, कारण काही झालं तरी हा अक्षय आता शांत बसणार नाही. हा अक्षय एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच, तुला काळजी करायची गरज नाही आई. तेव्हा लगेच मोठ्यानी सीमा बोलते, चला आपल्याला आता निघायला पाहिजे, कारण काही झालं तरी इरावती आणि पार्वती आईंना जाब विचारलाच पाहिजे. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आई तू नको काळजी करूस, मी बघतो काय करायचं ते, पण एक गोष्ट मात्र नक्की आई, आता खूपच भयानक परिस्थिती उद्भवणार आहे आणि ती परिस्थिती मात्र हाताबाहेर जाणार आहे. तेव्हा मात्र पार्वती आजीला खूपच इकडे टेन्शन आलेलं असतं. पार्वती आजी मोठ्याने बोलते, इरावती कोणतं तरी वादळ येतंय. तेव्हा लगेच इरावती बोलते, आई प्लीज बस कर, कसलं वादळ, अगं कसलं वादळ वगैरे येत नाही, तू उगाच असा विचार करतेस. आणि खरं सांगू का, वादळ जर का यायचंच असेल तर मी बघेन, तुला काळजी करायची गरज नाही. तेवढ्यात मात्र अक्षय मोठ्याने ओरडतो, इरावती. तेव्हा मात्र शशिकांत मुकादम खूपच हादरलेला असतो. त्यावेळेला इरावती पाठी वळून बघते आणि मोठ्याने बोलते, अक्षय अक्षय अरे काय झालं तुला, आज तू तुझ्या इरावती आत्यावरून इरावती अशी हाक मारतोयस? अक्षय अरे मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, माझं आयुष्य उद्ध्वस्त करून तू शांत बसलेस, माझ्या आयुष्यातून माझ्या रमाला काढण्याची हिंमत तुझी कशी काय झाली? कोण आहेस कोण तू, तुझी लायकी तरी आहे का माझ्या समोर उभं राहायची? इरावती तुझ्या आयुष्याची वाट लावायला हा अक्षय आलाय आणि तुला तुझी लायकी आता मी दाखवणारच. इरावती एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला आता माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र इरावती बोलते, अक्षय काय झालंय काय तुला, अरे असा का वागतोयस तू? अक्षय प्लीज समजून घे ना, असं नको वागूस. तेव्हा मात्र इरावती बोलते, बस अक्षय आता एक पुढे शब्दसुद्धा काढायचा नाही. तेव्हा मात्र रमा तावा तावात आतमध्ये येते आणि इरावतीच्या सटासट कानाखाली आणते. तेव्हा मात्र सीमाला सुद्धा राग आलेला असतो. सीमा मोठ्याने बोलते, अक्षय हे तीन नराधम आहेत, नराधम, या तिन्ही नराधमांना पोलिसांच्या ताब्यात दे आणि यांना कठोरातली कठोर शिक्षा होऊ दे. आज खऱ्या अर्थाने माझ्या मुलाच्या संसाराला सुरुवात होणार आहे आणि तुमची नजर यांच्यावरती पडायला नको. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, सीमा काय बोलतेस तू, कळतंय का तुला? सीमा अगं जरा विचार कर, तू असं कसं काय बोलू शकतेस? तेव्हा लगेच सीमा बोलते, मी काय काय बोलू शकते आणि काय काय नाही याचा तुम्ही कधी विचारच केला नाही.
आणि मला तर आता तुमच्याशी बोलायचंच नाही आहे. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी माझ्या मुलांपासून लांब राहायचा. जर का माझ्या मुलांपाशी यायचा यायची हिंमत जरी केलीत ना तरीसुद्धा तुमची वाट लावेल. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, आई नका काळजी करू, आता ती हिंमतच काय त्यांची, या घरातून मी धिंड काढणार आहे धिंड. तेव्हा मात्र मोठ्यानी इरावती बोलते, रमा तुला आठवतंय ना, जरा आठव, नाहीतर खरोखर डोक्याला ताप होईल तुझ्या. तेव्हा रमा बोलते, काही आठवायची गरज नाही, मला सगळं काही माहिती आहे. तुम्ही कितीही प्रयत्न करा, काही करा, तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. शेवटी रमा इरावतीच्या मुसक्यावर तिला पोलिसांच्या ताब्यात देते आणि पार्वती आजीला सुद्धा पोलिसांच्या ताब्यात दिलेलं असतं. त्यावेळेला लगेच अक्षय रमाला बोलतो, रमा खरंच सॉरी, रमा खरंच मला माफ कर. त्यावेळेला रमा बोलते, अक्षय प्लीज बस करा, आता सगळं काही व्यवस्थितच होणार, तुम्हाला काळजी करायची गरज नाही अक्षय, आता सगळ्या गोष्टी नीटच होणार. तेव्हा मात्र अक्षय खूपच खुश असतो. अक्षय रमाला बोलतो, रमा आज खऱ्या अर्थाने माझं आयुष्य सुधारलंय, आज खऱ्या अर्थाने मी नव्याने माझ्या संसाराला सुरुवात करणार आहे. तेव्हा रमा अक्षयकडे बघत असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमा आणि अक्षय मिळून संसाराला नवीन सुरुवात करतील की खरोखर पुन्हा एकदा पार्वती आजी आणि शशिकांत मुकादम काही ना काहीतरी कारस्थान करतील? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.